अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
माणुसकी आणि प्राणीप्रेम जपणाऱ्या एका संवेदनशील घटनेने रुई परिसरात चर्चांना उधाण आले आहे. रुई तालुका हातकणंगले येथील विनय आवटे या युवा शेतकऱ्याने आपल्या शेतात ऊस तोडणीचे काम सुरू असताना ऊसाच्या फडात लपलेली कुत्र्याची छोटी पिल्ले दिसताच तात्काळ ऊस तोड थांबवली आणि संवेदनशील निर्णय घेतला. लक्ष्मी मंदिर भागातील आवटे कोडी येथील विनय आवटे यांच्या शेतात ऊस तोडणी सुरू होती. तोडणी करणारे मजूर एका बाजूने ऊस तोडत असताना ऊसाच्या सरीत नुकतीच जन्मलेली कुत्र्याची 6 ते 8 गोंडस पिल्ले सुरक्षितपणे लपलेली दिसली. विनय आवटे यांनी मुक्या प्राण्यावर माणुसकी दाखवली आहे. कुत्र्यांची पिल्ले मध्यभागी असल्याने आणि ऊस तोड सुरू राहिल्यास त्यांना इजा होण्याची किंवा जीव गमावण्याची शक्यता होती. ही बाब शेतकऱ्याच्या लक्षात येताच पिकाचे नुकसान झाले तरी चालेल, पण या मुक्या जीवांना त्रास होता कामा नये अशी भूमिका त्यांनी घेतली. सध्या पिल्ले राहत असलेला भाग सोडून बाकीचे क्षेत्राची मशागत केली असून तेथे हरभऱ्याचे पीक घेणार आहेत. विनय आवटे यांच्या या निर्णयामुळे त्यांच्यामधील प्राणीप्रेम आणि माणुसकीचे दर्शन घडले आहे. आर्थिक नुकसान सोसून त्यांनी केलेल्या या संवेदनशील कृतीबद्दल परिसरातील नागरिक आणि प्राणी प्रेमींकडून त्यांचे कौतुक होत आहे. महामिडिया 24साठी मनोज आथणे, रुई.
नमस्कार, मी ऊस शेतकरी आहे. माझ्या 1 एकर शेतामधील ऊस तोडत असताना गड्यांना असं जाणवले की त्या ऊसाच्या खाली एका कुत्र्याने 7-8 पिल्लांना जन्म दिला. मग ते मला दिसल्यानंतर मी त्या गड्यांना सूचना केली की त्या ऊस तसाच ठेवा आणि त्यानंतर त्या गड्यांनी ऊस तसाच ठेवला आणि बाकीचा ऊस आम्ही कारखान्याला पाठवला आणि अजूनही तो ऊस आणि ती पिल्ली त्या जागेतच आहेत. मी आता नंतर त्या शेतामध्ये हरभरा करणार आहे, पण सगळ्या आवतं नांगरटी करून झाल्यानंतरसुद्धा मी ती जागा नांगरणार नाही किंवा तो ऊस तोडून काढणार नाही. कमीत कमी 4 ते 5 मुळी होईल एवढा ऊस शिल्लक आहे. पण एका लहान मुलांचा जीव वाचवण्यासाठी जे काय माझ्याकडून होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यानंतर
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.